तर मित्रांनो, आम्ही आलो आता बीके चौक. तर बीके चौकात पोहोचलोय आम्ही आता. आमचे जे हमाल आहेत, जे बेरोजगार युनियन आहे, ते बघा चालू झालेले आहे. ते बघा बेरोजगार बघा, बघू शकता. हे बघा, हे बघा बेरोजगार. हा, हे आमचे बेरोजगार भाऊ. हा, ब्लॉग चालू आहे आपला. ब्लॉगला सांगू राहिलो बेरोजगारचं प्रमाण कसं आहे. ते आमचे सगळे हमाल आहेत, कामासाठी आहे तिथं उभे. काम काम काम.
झाले का 1 लाख झाले का बाकी आहेत?
नाही, चालू आहे ते 1 लाखाचं असेल. भाऊ, आपण इथं कशासाठी उभा?
कामासाठी.
ऐकलं का? भाऊचं शिक्षण पण चांगलं झालेलं आहे, माझ्यासारखेच भाऊ आहेत, पण कामाधंद्याची गरज आहे, कामधंदे नाही आहेत. बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि मुख्यमंत्री साहेब कोण बनेगा मुख्यमंत्री, तुम्ही त्याच्यातच राहा. हे बाहेर सगळे आमचे हे जे आहेत, हे सगळे आमचे हमाल आहेत. हो, सगळे बेरोजगार आहेत टोटल. हे बा काका बेरोजगार, भाऊ बेरोजगार, पुरी टीम बेरोजगार. हे बा बेरोजगार. आम्हाला सगळ्याले कामाची गरज आहे, काम द्या, फालतू गोष्टी करू नका. मुख्यमंत्री साहेब लक्ष द्या, नाही तर पैसे वाटा इकडे जरा असे लाडकी बहिणीसारखे गड्ड्या गिड्ड्या घेऊन या बीके चौकात. हा, तर असा विषय आहे. तर चला आता भाऊ आपण चहा वगैरे मारू. हे इथं जय दुर्गा टी सेंटर आहे, नेहमी आपली इथून बैठक राहते आणि इथून आपली चायची सुरुवात राहते. चाय प्यायची, नंतर कामाची सुरुवात. तर मित्रांनो, चाय पण खूप बेस्ट भेटते, थोडीशी महाग आहे, 8 रुपयाचा चहा आहे, पण चायची क्वालिटी मात्र गुळाची चाय. तर असा आहे मित्रांनो. तर नक्की ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. हे आपले भाई लोक आहे, नाश्ता करू राहिले. कसा वाटला मित्रांनो ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा. व आता आम्ही चायची ऑर्डर देतो व चाय पितो. आणि नक्की ब्लॉग आवडला तर लाईक करा. आणि जे सांगितले तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून ते एक रिअल लाईफ आहे, त्याच्यामध्ये काही खोटं, काही फालतू, काही टाइमपास वगैरे एकही नाही आहे. जे आहे ते रिअल मुद्दे तुमच्यासमोर मांडलेले आहेत स्पष्टीकरण संग, ठीक आहे. तर नक्की आता दोन चाय घेतो आम्ही, मस्त मित्र आहे माझा, सोबत सोबत चाय घ्यायचा आणि आता फोन घुमवायचा मुकरदमला की भाऊ काय कामा धंद्याचे लिंक आहे का नाही. तर मुकरदम जे बोलते ते हिशोबानं काम भेटते, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे दुनियामध्ये. मेहनत करो तो पैसा मिलेगा,
ओ बाबा.
कुछ नहीं मिलता, समजले? अच्छा आला भाऊ.
चालत्या चालत्या, काम पहिले.
पहिले काम. तो पाणी अरे ह्या आपल्या ह्याच्यात नाही. तर मित्रांनो, या चाय घ्यायला.
कसा वाटलाय ब्लॉग नक्की सांगा भाऊ. नक्की ब्लॉग कसा वाटलाय तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा. व माझ्या परिस्थिती जी आहे, जे तुमच्यासमोर मांडलेली आहे, हे मेन परिस्थिती आहे, त्याच्यामध्ये खोटं बिलकुल नाही. चहा पिऊन कामाची सुरुवात करू, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. क्या बात है, एक नंबर चहा आहे. चला मित्रांनो, बाय बाय, जय भीम.